नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
कोरोना विषाणूचा नवीन व्हेरियंट झपाट्याने पसरत आहे. या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला सल्ला देत म्हटलंय की मागील वेळी कोरोना जगामध्ये पसरला असताना त्यावेळी ज्या पद्धतीने परिस्थिती महाविकास आघाडीने हाताळली होती त्याची प्रशंसा सगळ्यांनीच केली होती. नव्या व्हेरिएंटची तीव्रता बघून सरकारने नियोजन करण्याची आवश्यकता आहे. मागील वेळी जी सामान्य माणसांची परिस्थिती झाली ती पुन्हा होऊ नये म्हणून योग्य वेळी सरकारने सावधपणे पावलं टाकली पाहिजे. मागील वेळी औषधांचा तुटवडा पडल्याने काही लोकांना जीव गमवावा लागला, ती परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
सुरू आहे का? रोल मग तुम्ही सांगायला पाहिजे.
कोरोनाचा पहिला रुग्ण जो आहे तो नाशिकमध्ये सापडलेला आहे. सरकार अलर्ट मोडवर आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे जेणेकरून हा प्रादुर्भाव वाढू नये?
एकोणवीस वीस मध्ये कोरोना जगामध्ये एकदम जगभर पसरला असताना त्यावेळी ज्या पद्धतीनं परिस्थिती महाविकास आघाडीचं सरकार असताना हाताळली होती आणि एकूणच त्याची प्रशंसा जगातील आणि केंद्र सरकारपासून अनेकांनी त्या संदर्भातली प्रशंसा केलेली होती, हे सगळ्याला माहीत आहे. तर विषय येतो की याच्या या आता आलेल्या व्हेरियंटचा किती त्याची तीव्रता आहे हे सगळं बघून सरकारने नियोजन करण्याची आवश्यकता आहे. केवळ त्यातून पहिला रुग्ण सापडला म्हणून आपण कडक उपाययोजना करायला गेलो तर मागच्या वेळेची परिस्थिती सामान्य माणसाची झाली ती परिस्थिती होऊ नये म्हणून वेळीच सरकारने पाऊल टाकलं पाहिजे आणि ते सावधपणे टाकलं पाहिजे असं मला वाटतं. कारण की मागच्या वेळेस एकोणीस वीस नंतर जी काही आपली आरोग्य यंत्रणा होती ती अधिक बळकट करण्याचं काम आपण केलेलं आहे. ज्या उणीवा होत्या त्या सगळ्या दूर केल्या आहेत. पीएचसी पासून तर जनरल हॉस्पिटल पर्यंत सगळी व्यवस्था नव्यानं आपण उभी केली. व्हेंटिलेटर पासून तर मॉड्युलर ओटी पर्यंतच्या सगळ्या व्यवस्था झाल्या. आणि यामध्ये मधामध्ये दुर्दैवानं औषधीचा तुटवडा पडल्यामुळे काही लोकांना जीव गमवावा लागला, अनेक बालकं आणि महिलांचा जीव गेला. नांदेड आणि इतर भागामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, नांदेड असेल, संभाजीनगर असेल, ठाण्यामध्ये असेल, औषधीच्या अभावी, उपचाराअभावी सामान्य स्थितीमध्ये लोकांना जीव गमवावा लागला. ती परिस्थिती कोरोनामध्ये औषधाअभावी अशी परिस्थिती येऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे.
राम रामजींना घेऊन जाताना मोदीजीचा एक फोटो समोर आलेला आहे, पोस्टर समोर आला, त्यावर संजय राऊतांनी सुद्धा टीका केली आहे. काय ज्यावेळेस बाबरी मस्जिद पडली त्यावेळेस सगळे पळून गेले, तर आता रामजींना घेऊन जाताना पोस्टर समोर.
संजय राऊतजी म्हणतात ते खरं आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या INDIA DASTAK NEWS टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.